Audio Jungle. Audio Jungle.
मूर्तिजापूर तालुक्यातील धामोरी येथील सन 24-25 या वर्षामध्ये जिल्हा परिषदमधून बौद्ध सभागृह मंजूर झाले होते. परंतु सभागृहासाठी नियोजित जागेवर धामोरी येथील यशवंत सीताराम सावरकर यांनी बेकायदेशीर अतिक्रमण केले. याआधी सुद्धा गटविकास अधिकारी यांना लेखी स्वरूपात निवेदन सादर केले होते, तरी याबाबत काही कारवाई झाली नाही. या आशयाचे निवेदन गटविकास अधिकारी, तहसीलदार, पोलीस निरीक्षक माना यांना देण्यात आले.
तालुका प्रमोद विनायक बर्डे, गाव धामोरी, जेतवन बुद्धविहार याच्यावर अतिक्रमण केले यशवंत सीताराम साऊतकर. तर आम्ही BDO साहेबाजवळ निवेदन दिलेलं आहे का लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी, बस हेच विनंती माझी.
बोल ना.
माझं नाव अमोल सुरेश साऊतकर, राहणार धामोरी बुजुर्ग. आमच्या गावामध्ये बुद्धविहाराची खुली जागा 27 बाय किती?
25.
27 बाय 25 या जागेवर यशवंत सीताराम साऊतकर यांनी अतिक्रमण केलेले आहे. तरी आम्ही त्याला वारंवार सांगून तरी तो ऐकत नसल्यामुळे आम्ही हे BDO साहेबाला निवेदन दिले. BDO साहेबांनी सांगितले की त्याच्यावर त्वरित कारवाई करण्यात येईल.